नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल पनीर मसाला. त्यासाठी मी एका कढईमध्ये कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी गावरान साजूक तूप घेतलेलं आहे. त्या तुपामध्ये हे पनीरचे तुकडे छान तळून घेतलेले आहेत. हे 150 ग्रॅम पनीर आहे. आता त्याच कढईमध्ये उरलेल्या तुपामध्ये मी काय केले, 2 तमालपत्र घेतलेले, त्याचे तुकडे करून घातलेत. एक दालचिनीचा तुकडा घातला आहे आणि 2 विलायच्या, हिरव्या विलायच्या घेतल्या, त्यांचे तोंड फोडून मी त्यामध्ये घातल्यात. त्यानंतर 2 लवंगा, 2 मिरे घातलेत आणि ते छान त्या तेलामध्ये परतून घेतले. नंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. कांदा पण त्या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. छान तांबूस रंगापर्यंत हा कांदा त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आल्यानंतर त्यामध्ये लसूण आणि आलंची पेस्ट घालून घ्यायची आणि तीही त्या कांद्यामध्ये छान परतून घ्यायची. आणि कांदा परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची आणि टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर ती छान कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे की तिचा कच्चेपणा दूर होईल. या पद्धतीने टोमॅटोची प्युरी परतून घ्यायची. आता टोमॅटोचा कच्चेपणा दूर झाला आहे. आता त्यामध्ये काश्मीरी लाल तिखट, गरम मसाला, धणे पावडर घालायची आणि ते छान त्यामध्ये परतून घ्यायचे. आणि नंतर त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घातल्यात मी, की ज्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. आणि नंतर त्यामध्ये एक मोठा चमचा भरून मी बेसन पीठ भाजून घेतलं होतं, ते घालायचं आहे की ज्यामुळं आपली जी ग्रेव्ही आहे ती दाटसर होण्यास मदत होईल, म्हणून मी बेसन पीठ घातलेलं आहे भाजून. आता त्यामध्ये आपला मसाला गरम असल्यामुळे त्यामध्ये पाणी हे गरमच घालायचे, त्यामुळे छान टेस्ट येते. आणि हे गरम पाणी घालून ते छान असं ढवळून घ्यायचे, ते मिक्स करून घ्यायचे छान. आणि नंतर त्यामध्ये मीठ घालायचं राहिलं होतं, मीठ घालून घ्यायचे आणि ते मीठ पण छान मिक्स करून घ्यायचे. आता आपली ग्रेव्ही छान शिजत आल्यानंतर त्यामध्ये कसुरी मेथीचा चुरगळून घालायची आहे आणि ती पण मिक्स करून घ्यायची. आता आपली ग्रेव्ही इथं छान शिजली आहे. ग्रेव्ही छान शिजल्यानंतर त्यामध्ये पनीर घालायचे आणि पनीर घातल्यानंतर आपली भाजी फक्त 2 ते 3 मिनिटच शिजवून घ्यायची आहे.
आणि 2-3 मिनटानंतर आपली भाजी तयार आहे किंवा आपला ढाबा स्टाईल मसाला पनीर तयार आहे. सर्व करून घेऊया. आपला व्हिडिओ आवडला असला तर सबस्क्राईब करा.